स्वागत करायचंय. जल्लोष करा, जल्लोष. आज आनंदाचा दिवस आहे. आज आपण मोठा सणच आहे आणि बारकूपाडामध्ये आवाज घुमवला पाहिजे. कारण समाज हा.
एक
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक कामं करतो आणि गेल्या दोन वर्षामध्ये तळागाळातील व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपलं सरकार काम करतंय आणि त्यातून महिलांसाठी असेल, युवकांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असेल, गरिबांसाठी असेल, सगळ्यांसाठी जे आहे हे वेगवेगळ्या योजना घेऊन आणण्याचं काम जे आहे सरकारने केलं. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे हा राबवला, जेणेकरून शासन जे आहे लोकांपर्यंत पोहोचेल आणि शासनाच्या माध्यमाने जे आहे हे लोकांना जे आहे जे जे लाभ, ज्याच्यामध्ये ज्यांना ज्यांना जो जो लाभ पाहिजे तो लाभ देण्याचं काम शासन करते. आपल्या महिला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बसलेल्या आहेत. एसटीने जर प्रवास करायचा असेल तर फक्त आता पन्नास टक्के भाडं जे आहे महिलांना लागतं. ज्येष्ठ नागरिकांना जे आहे पंच्याहत्तर वर्षावरील त्यांना पूर्णपणे मोफत जो आहे तो प्रवास त्या ठिकाणी मिळतो. अशी सगळी कामं जी आहेत ती आपल्या सरकारच्या माध्यमाने चालू आहेत. आणि या अंबरनाथसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपण निधी आणला, लायब्ररी केल्या, जेणेकरून आपले जी मुलं आहेत त्या मुलांना त्या लायब्ररीमध्ये जे आहे हे शिक्षण मिळेल. सुभाषजींच्या वॉर्डमध्ये युपीएससी एमपीएससी केला, भवन उभं, त्या ठिकाणी सगळ्या तरुणांना जे आहे हे पुढे जाऊन I S आणि I P S officer ते होऊ शकतात, हे घडवण्याचं काम देखील अंबरनाथमध्ये सुरू झालं. तर असे विविध कामं आपण केलेली आहेत. पाण्याचा देखील मला माहिती आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्रास आहे, पण तो देखील त्याच्यासाठी देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतंत्र धरणाची व्यवस्था जी आहे ही सुरू केलेली आहे, जेणेकरून आपल्याला जो पाण्याचा त्रास भविष्यामध्ये होणार आहे तो त्रास जो आहे तो पाण्याचा कधीच होणार नाही. आपल्या या लोकसभेसाठी, आपल्या या पूर्ण एरियासाठी, या रिजनसाठी एक स्वतंत्र धरण देखील आपण उभं करतोय.
कॉम्प्लेक्सेस येत आहेत, लोक जे शिफ्ट होतात मुंबईवरून ते अंबरनाथ बदलापूरमध्ये राहणं पसंत करतात. तर अशा परिस्थितीमध्ये स्वतःचं धरण देखील आपण बांधतोय. तर आपल्या सगळ्यांना इतकंच सांगतो, इतकी सारी कामं आपण केलेली आहेत, आपल्या सगळ्यांना जे आहे घरोघरी आपला अहवाल जो आहे तो घेऊन जायचा आहे. त्यांना आपण केलेली कामं जी आहेत ही समजावून सांगायची आहे. आणि वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान, जास्तीत जास्त मतदान कसं होईल याच्यावरती आपल्या सगळ्यांना कॉन्सन्ट्रेट करायचंय. इथे सगळे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते पदाधिकारी बसलेत ना, हो की नाही? आहेत ना कार्यकर्ते? आहेत हात. तर आपल्या सगळ्यांना घरोघरी तो अहवाल आपल्याला घेऊन जायचा आहे. नाही, अहवाल यांनाच नाही, घरोघरी पोचवायला पोचवायला लागेल. आणि मला वाटतं भालचंद्र भोईर साहेबांचं एवढं चांगलं काम आहे, त्या दिवशी माझ्याकडे आले होते, ते मला समजवत होते की बाबा कशा प्रकारे आम्ही मॅन टू मॅन मार्किंग, घर टू घर मार्किंग आम्ही करतोय.
आपल्या अ, शाखेचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे, काय सविस्तर माहिती द्याल?
शाखेचे उद्घाटन करताना साहेब खूप आनंदी झाले व त्यांनी आम्हाला काही आदेश दिलेत की प्रभागांसाठी काय करायचं आणि काय नाही, आणि शाखेसाठी साहेब खूप
तुम्ही अ, प्रचाराची तयारी खूप आधीपासून केलेली होती, अ, तसं तुम्ही फायली साहेबांना दाखवले, त्याबाबत थोडीशी माहिती द्या.
जेव्हा आम्ही प्रवेश केला त्याच्या चार पाच दिवसानंतरच आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
प्र- प्रचाराची अ, रणनीती काय, म्हणजे कुठल्या पद्धतीने तुम्ही हे करताय, प्रचार वगैरे करताय काय?
प्रचार हे आम्ही आमचे जे कार्यकर्ते आहेत, आमच्या म्हणजे चारही प्रभागातील कार्यकर्ते जे आहेत ते प्रत्येक घराघरात जात आहेत व साहेबांचे जे कामं आहेत ती त्यांना सांगण्यात येत आहेत.
या परिसराची नेमकी समस्या काय आहे?
या परिसरातली समस्या जी आहे की माझा राजपारधी समाज आहे, त्यांच्यामध्ये एक हिरवा पट्टा म्हणून आहे, त्याच्यामध्ये दीडशे दोनशे घरं आहेत, ती आजही झोपडीवजा घरामध्ये राहतात, तर त्यांना घरं देण्याची ही एक समस्या आहे. त्यानंतर या चारही प्रभागामध्ये युवकांसाठी कुठेही जिम नाही आहे, तर आम्ही साहेबांच्या कानात ती गोष्ट टाकलेली आहे की युवकांसाठी कुठेतरी एक चांगली अशी आम्ही जागा गावकरी म्हणजे ग्रामस्थ मंडळ आमचा गावकरी, ते आम्ही बारकुपाडा ग्रामस्थ मंडळ एक जागा उपलब्ध करून त्यांना देणार आहोत आणि तिथे युवकांसाठी एक सुसज्ज अशी जिम करून द्यावी अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. त्यानंतर माझे उत्तर भारतीय समाजाचे लोक आहेत, ते ते छटपूजा करतात, मोठ्या उत्साहाने छटपूजा करतात, त्यांच्यासाठी जागा व सुखसुविधांच्या प्रश्न उपस्थित असतो, तर त्या संदर्भात साहेबांजवळ आम्ही एक कानात त्यांच्या गोष्ट टाकलेली आहे. त्यानंतर इथेच प्रकाशनगर म्हणून वस्ती आहे, ती शिवमंदिर डेव्हलपमेंटमध्ये जात आहे, तर त्यांना म्हणजे विश्वासात घेऊन त्यांच्या पसंतीची जागा आणि त्यांना सुखसुविधा उपयुक्त घरं देण्याची मागणी आम्ही साहेबांकडे केलेली आहे. त्यानंतर येथे आजूबाजूचा जो परिसर आहे यातील गरीब म्हणजे गरीब महिला वगैरे ज्या आहेत, ज्या विधवा वगैरे आहेत, त्यांना सरकारच्या योजना व रोजगार मेळावा या संदर्भात आम्ही साहेबांशी चर्चा केलेली आहे. तर ते म्हणाले की इलेक्शननंतर आपण तुम्हाला गव्हर्नमेंटचा सर्व म्हणजे रोजगार मेळाव्याचा एक आपण व्यवस्थित मोठा प्रोग्राम करूया, असं एक त्यांनी सांगितलं.
भालचंद्र प्रतिष्ठानाच्या माध्यमातून तुमचं काम चांगलं चाललंय, मग तुम्हाला शिवसेनेची गरज का पडली?
शिवसेनेची गरज का पडली त्याचं कारण हे आहे की माझ्या गावात आणि आमच्या या चारही प्रभागात आम्ही छोटी कामं म्हणजे रस्ता, गटर, पायवाट, कोणाचे चेंबरची कामं आणि लोकांची कामं, जसे की भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही भरपूर कॅम्प्स लावलेले आहेत आणि ते जग जाहीर आहेत. भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही आंदोलनेही केलेली आहेत, स्पर्धा घेतलेली आहेत, तर खूप कामं केली. पण यापुढे मला या म्हणजे प्रभागात म्हणजे महिलांना महिलांना पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. तर आम्ही गावकरी मंडळांनी जागा उपलब्ध ठेवलेली आहे, तर एक मोठी टाकी आम्हाला इथे आणायची आहे, युवकांसाठी जिम आणायची आहे. तर जी मोठी कामं आहेत ती मला या गावात घेऊन यायची आहेत, या प्रभागात घेऊन यायची आहेत आणि म्हणून आम्ही एक या संघटनेत प्रवेश केलेला आहे.
कार्यालयाचं उद्घाटन झाले खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते, तर काय आणि कसं असणार आपल्या ह्या पुढचा प्रवास?
पुढचा प्रवास म्हणजे लाड महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व आमचे दैवत माननीय एकनाथजी शिंदे साहेब व माननीय खासदार साहेब व आमचे अंबरनाथचे कार्यसम्राट आमदार हे लोक जे मला आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही सर्व प्रभागांमध्ये कामे करू.
सर, आपलं फाउंडेशनमार्फतही अनेक कार्य चालू आहेत, तर पुढे अजून काय मागणी असणार आपली खासदारांकडे?
फाउंडेशन मार्फत म्हणजे प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही जे कार्य केलं ते खासदार साहेबांनीही पाहिलेलं आहे व यापुढे आम्ही ह्या संघटनेत जॉईन होऊन म्हणजे शिवसेना पक्षात जॉईंट होऊन समाज उपयोगी जी कामं आहेत ती आम्हाला जास्तीत जास्त करायची आहेत. उदाहरणार्थ माझा राजपारधी समाज यांचा हिरवा पट्टा म्हणून तिथे दीडशे ते दोनशे घरं आहेत की ती आजही झोपडपट्टी वजा घरामध्ये दाटीवाटीने राहत आहेत, तर त्यांना कुठल्याही प्रकारची पक्की घरं नाही आहेत, तर ती पक्की घरं त्यांना देण्यात यावी यासाठी मी खासदारांपर्यंत मागणी केलेली आहे. तसेच आमचे ते प्रकाशनगर ही वस्ती की ती शिवमंदिरच्या डेव्हलपमध्ये जाणार आहे, साहेब त्यांना एस आर ए किंवा म्हाडामार्फत घरं देणार आहेत, पण त्या लोकांची अशी इच्छा आहे की आम्हाला विश्वासात घेऊन आमच्या पसंतीची जागा आणि आम्हाला सर्व सुखसुविधा भेटतील अशा पद्धतीची घरे बांधून देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. तसेच या चारही प्रभागांमध्ये युवकांसाठी एकही जिम नाही आहे, तर युवकांची मागणी अशी आहे की आम्हाला सुसज्ज अशी जिम देण्यात यावी. तर आमचं बारकूपाडा ग्रामस्थ मंडळ आहे, त्यामार्फत आम्ही साहेबांना आश्वासन दिले की आम्ही आपल्याला जागा उपलब्ध करून देऊ, आपण त्यांना सुसज्ज अशी जिम देण्यात यावी. परत माझ्या बहिणी आहेत, ज्या म्हणजे महिला आहेत, महिलांना ते प्रश्न पाण्याचा खूप सतावतो. तर आम्ही साहेबांपर्यंत ती कानावर त्यांच्या ती गोष्ट टाकलेली. साहेब बोलले की तुम्ही पाण्याची आपण त्यांना एक टाकी किंवा जलकुंभ बांधून देण्यात येईल, पण आम्ही त्यांना हे पण सांगितले की आम्ही त्या जलकुंभ बांधून देण्यासाठी ही जागा आम्ही त्यांना उपलब्ध करून देऊ.
तुम्हाला दिसत असेल किती लोक जमले होती खासदार साहेबांचा पाहण्यासाठी व त्यांचं कार्य अहवाल बघण्यासाठी. तसेच सन्माननीय श्री भालचंद्र भोईर यांचं काम मागील कित्येक वर्षापासून चालू आहे. भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आता आतापर्यंत आम्ही केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला इतकं काय अवघड होणार नाही आहे लोकसभेच्या दृष्टीने की हे जे चार वॉर्ड आहेत तिथपर्यंत आम्ही पूर्ण ताकद करूच. तसेच आम्ही अंबरनाथमध्ये जास्तीत जास्त लीड कसा खासदार साहेबांना भेटेल यासाठी मी भालचंद्र भोईर यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण करतो.
गेटच्या आतमध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे, कृपा करून.
प्रकाश नलावडे.
आजचा हा कार्यक्रम इतक्या छान प्रकारे पार पडला आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अ, भालचंद्र सरांवरचं प्रेम नागरिकांमध्ये दिसून आलेलं आहे. तर काय सांगणार आहे तू?
आजपर्यंत म्हणजे आम्ही सात वर्ष झाले आमच्या भालचंद्र प्रतिष्ठानला, त्या सात वर्षामध्ये आम्ही इतकी कामं लोकउपयोगी कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर त्यांचा जीव आहेच, पण त्यांना एक विश्वास पण आहे की हा माणूस आहे जो आम्हाला त्या आमच्या कामापर्यंत घेऊन जाईल. तसेच आमचे ह्या मोठ्या कार्यक्रम करण्यामागे आज आमचे व्हॉलेंटियर जे माझे मित्रमंडळ आहे आमचे, प्लस जे आज इथले आमचे वयोवृद्ध लोकही यांनी आम्हाला सकाळपासून जे मदत करत आहेत, त्याच्यामुळे हा कार्यक्रम इतका जोरात जोशात झालेला आहे. खासदार साहेबांनी वेळात वेळ काढून जे वीस ते पंचवीस मिनिटं ते इथे आमचे थांबले आणि त्यांनी बारकुपाड्याचा तसेच अन्य प्रभागाचा विकास कसा होईल हा त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केले ते आम्हाला खरंच अनमोल आहे आणि त्याच्या पुढे आम्ही ते काम चालू.
युवा युवाच्या बाबतीत हेच आहे की युवा आम्ही युवा रोजगार मेळावा या बाबतीत आम्ही साहेबांकडे ते म्हणजे त्यांच्या कानात आम्ही सांगितले की युवांसाठी एक आपल्याला रोजगार मेळावा भरवायचा आहे. आम्ही याआधीही भरवला होता, पण त्यावेळेस जो साहेबांचे आशीर्वाद आज जे आमच्या पाठीशी आहेत तर त्या हिशोबात आम्ही जे रोजगार मेळावा करू तो नक्कीच युवकांना फायदेशीर ठरेल असा रोजगार मेळावा करू.
कार्यालयाचं उद्घाटन झाले खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते. तर काय आणि कसं असणार आपल्या ह्या पुढचा प्रवास?
पुढचा प्रवास म्हणजे लाड महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व आमचे दैवत माननीय एकनाथजी शिंदे साहेब व माननीय खासदार साहेब व आमचे अंबरनाथचे कार्यसम्राट आमदार हे लोक जे मला आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही सर्व प्रभागांमध्ये कामे करू.
सर, आपलं फाउंडेशनमार्फतही अनेक कार्य चालू आहेत, तर पुढे अजून काय मागणी असणार आपली खासदारांकडे?
फाउंडेशन मार्फत म्हणजे प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही जे कार्य केलं ते खासदार साहेबांनीही पाहिलेलं आहे.
व यापुढे आम्ही ह्या संघटनेत जॉईन होऊन, म्हणजे शिवसेना पक्षात जॉईंट होऊन समाजोपयोगी जी कामं आहेत ती आम्हाला जास्तीत जास्त करायची आहेत. उदाहरणार्थ माझा राजपारधी समाज यांचा हिरवा पट्टा म्हणून तिथे दीडशे ते दोनशे घरं आहेत की ती आजही झोपडपट्टी वजा घरामध्ये दाटीवाटीने राहत आहेत. तर त्यांना कुठल्याही प्रकारची पक्की घरं नाही आहेत, तर ती पक्की घरं त्यांना देण्यात यावी यासाठी मी खासदारांपर्यंत मागणी केलेली आहे. तसेच आमचे ते प्रकाशनगर ही वस्ती की ती शिवमंदिरच्या डेव्हलपमध्ये जाणार आहे. साहेब त्यांना एस आर ए किंवा म्हाडामार्फत घरं देणार आहेत, पण त्या लोकांची अशी इच्छा आहे की आम्हाला विश्वासात घेऊन आमच्या पसंतीची जागा आणि आम्हाला सर्व सुखसुविधा भेटतील अशा पद्धतीची घरे बांधून देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. तसेच या चारही प्रभागांमध्ये युवकांसाठी एकही जिम नाही आहे, तर युवकांची मागणी अशी आहे की आम्हाला सुसज्ज अशी जिम देण्यात यावी. तर आमचं बारकूपाडा ग्रामस्थ मंडळ आहे, त्यामार्फत आम्ही साहेबांना आश्वासन दिले की आम्ही आपल्याला जागा उपलब्ध करून देऊ, आपण त्यांना सुसज्ज अशी जिम देण्यात यावी. परत माझ्या बहिणी आहेत ज्या म्हणजे महिला आहेत, महिलांना इथे प्रश्न पाण्याचा खूप सतावतो, तर आम्ही साहेबांपर्यंत ती कानावर त्यांच्या ती गोष्ट टाकलेली. साहेब बोलले की तुम्ही पाण्याची आपण त्यांना एक टाकी किंवा जलकुंभ बांधून देण्यात येईल, पण आम्ही त्यांना हे पण सांगितले की आम्ही त्या जलकुंभ बांधून देण्यासाठी ही जागा आम्ही त्यांना उपलब्ध करून देऊ.